बाई, सगळं इकडंच ठेवलंय सामान, दुधाचंही पातीलय. ओ इकडे इकडे हो. काय करताय? अहो तुम्ही टेन्शन घेऊ नका, त्यांना यावेळेस नाही गोधड्या धुवायला लावल्या, त्याच्याहून पुढे बुंदी पहिल्यापासून आवडत तुम्हाला. गणपती बाप्पा तुमच्या लाडूवरती आता तुम्हीच लक्ष ठेवा. तेल गरम होत आलंय, लवकर प्रसाद व्हायला पाहिजे, नाही तर आत्या ना आज माझा जीवच घेत असत्यात. आत्या कुठे गेल्यात काय माहिती. एक नुसतं शेजाऱ्याकडे जायचं आणि गप्पा मारत बसायचं. थोडी मदत करू लागल्या असत्या. आत्या कुठे येत? हिच्या एक तर गाठी निघायला पाहिजे, नाहीतर ना बुंदी निघायची नाही नीट. एक तर बाप्पाला बुंदीचे लाडू किती आवडतात, आत्याला लय आवडतात. दोन चार लाडू तर आत्याच हानीत असतात. झाले गाठ्या.
रेशमे,
किती वेळची आवाज देते, कुठे गेल्या होत्या?
फिरत होते मी, पाय मोकळा करीत होते.
किती पाय मोकळा करताय काय माहित.
कवाची चाळ येते त्याला.
बघत होते ना झालं का नाही ते. आता गाठी राहिल्या तर मग परत ते होईल ना, ती बुंदी पडायला पाहिजे नीट.
आणि मी केल ते तसेच कर. आता मी काही सांगत नाही तुला, बघत येतो डोक्यात किती मेनेरी फिट आहे ती.
मॅनरी नसती, मेमरी असती, मेमरी.
मग
बरं पाणी सांगा बरं आत्या, मी विसरले गाड्या. किती पाणी टाकायचंय?
हा
पाणी किती टाकायचं? आता ऐकून येणार आहे ना?
पाणी अगं अशी धार लाव आणि असं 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 कालो.
तुम्ही धार लावता का? मी अशी काल होते.
दरा दरा त्याला तू उडण इकडं घे, असं अलीकडे घे नाही तर पलीकडे घे.
नाही उडायचं. हा धरा.
हा हाताने कालो, हाताने. हा ते चम्मच आणि काटा ते बाजूला ठेवायचा. हा धर. सकाळ धरणं चाललंय बाई, मी करते मी करते मी करते, मला करू दिलं नाही.
मग मी नको का शिकायला बुंदीचे लाडू? मला नको का यायला? तुम्हाला पण आवडत आहेत, गणपती बाप्पाला पण आवडत आहेत म्हणल्यावरती मग.
तशी तू सुग्र नाही मला माहित आहे. धर बघा. तिकडं तेलात उडण. अगं रेशमी आता कवर हाटी ती त्याला.
थांबा ना थोडस. हा बघा, हे आत्ता झालं बरोबर मिश्रण.
अगं पातळ झाला रेशमे.
पाताळ नाही झालं आत्या.
मग
थांबा, हे पकडा.
आणि हे काय गलासात भरायचे का?
गलासात बुंदी पाडीत असतात का?
आणि मग हे काय?
अहो ही कॅरी बॅग आहे, त्या कॅरी बॅग मध्ये भरायचं. तुम्ही बघा पुढं बघा,
अगं ते झाऱ्या घेणार आणि त्याच्यावर टाकणं असं कर.
तुम्ही थांबा, तुम्हाला नाही कळायचं.
आता बाई खेळच आहे बाई ह्यो.
खेळाचे.
डमान्या खेळ म्हणते त्याला.
कोणता?
डमान्या. अग बाई रेशमी काय आहे? अरे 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 अरे, हाताने धर ना क्या आणि इकडं
अहो आता ते गेलं ना खाली. हा. तुमच्या नादी लागूनच होते बरं का हे सगळं.
दुसरा घ्यायचा पालटा, त्याला रीड बीड कर कावळ्याने ही केल्यावानी.
थांबा, मधी मधी बोलू नका.
काय डोकं लावीतीस तू, डोकलिटी.
कापायला द्या घालून काहीतरी. या इथं कट करायचंय.
दाताने काढ.
बघा आत्या कसं दिसतंय आता.
अगं लय भारी निघायला लागलं.
हा मग, आणि तुम्ही म्हणता झाऱ्या आणि हेन तेन. अहो हेनी बघा आता बुंदी कशी होती ते. तुम्ही फक्त बघत राहा.
अगं लय सोपं आहे.
मग आज नाही तुम्ही 5 लाडू खाल्ले त्याच्यावरून पुढं.
अगं ते नाही का आम्ही नकुल्या तोडायचो, नकुल्या नकुल्या.
नकुल्या काय असतंय?
अगं ते नाही का शेवायाच्या नकुल्या, ह्या अशा तुटत होत्या.
हा
अगं लय भारी.
मग थांबा, मधी मधी करू नका गाड्या, तुम्ही साईड लावा, मागवा माग सारखा ना.
हात हलव की करा करा. बर
ताट ठेवा ना तिथं बुंदी काढायला.
काढू का?
हा बघा थोडीशी फिरवा आणि काढा.
अगं रेशमी लयच नादर झालं ग.
झाली ना?
हा एक ना किती छान झालेत, एक सारखे झालेत. हे
काढा आणि ते दाखवा इकडं माझ्याकडे द्या.
काढते का? काढ काढ. हे काढायचं नाही, असं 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 करून काढायचं.
हा होतंय.
हा बघ ना किती छान झाले.
आधी आत्या लग्नामध्ये कशा बुंद्या पाडायच्या ना पत्र्यावरती, रातभर बुंद्या पाडायचं काम चालू असायचं.
हा
आणि गरम गरम बुंदी कशी भारी लागायची.
लय भारी लागत.
मी पण लई खाल्ली जेव्हा मी लहान होते.
आता त्या गुलाबजामुनचा कटाळा आला बाय.
होय आत्या, तुम्हाला बुंदी पहिल्यापासून आवडती का हो?
हा
हा होय, बुंदी पहिल्यापासून आवडत तुम्हाला?
हात फिरव ना असं असं. हा हा आता काय ते निघलेत गोलटे आहेत आणि गोलटे, कटाळा आला त्या गोलट्याचा. अगं लग्नात कोणाची वास्तुशांती बुंदी असली की बाय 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 तुटून पडायचे माणसं. किती चांगलं जेवण होतं ते बुंदी ते.
हा
आ आता तो तिचं ते नाही नटच झालाय बाय. उठलं सुटलं गुलाबजाम, उठलं सुटलं गुलाबजाम, बर्फ्या.
बर्फ्या
कटाळा आला त्या गुलाबजामचा.
नाही, माझे पप्पाही सांगत नाही का, म्हणजे बुंदी म्हणल्यावरती कळलं ना की कोणाचं लग्न आहे, तिथं आमंत्रण नसायचं.
हम्म. हा
पप्पा म्हणते तरी आम्ही जायचो.
हा जायचो ना.
बिना आमंत्रणाच्या लग्नात.
आणि अगं ते तुला कळतं का,
काय?
रामाचे माणसं नाहीत का वनवासाला जायची,
हा
तर लक्ष्मणाला शक्ती लागायची म्हणायची, तर तिथं ते हे व्हायचे, भारूड व्हायचे, ते व्हायचं. आमची आजी आम्हाला 10-12 किलोमीटर पाय पाय न्यायची बुंदी खायसाठी.
आता बुंदी का?
आई आम्ही ग एका मागे एक पळायचो असं, बुंदी खायची बुंदी, आणि तिथून बुंदी पण एवढ्या उचलून आणायचो.
मग तुम्ही अजूनही तेच करताय की?
<laughs> मला लय आवडते अशी बुंदी.
आता ऐका, परवा भंडारा आहे.
भात ऐक ना, भात आणि भाजी टाकून त्याच्यात बुंदी मिक्स करून लय मला आवडते ती खायला. परवा काय म्हणली?
परवा भंडारा आहे म्हणलं, तिकडे जायचंय आपल्याला.
तिथं बुंदी आहे काय?
बुंदी बघू ना काय आहे आता, पण ते डबा डुब्याचं काही काढू नका मध्ये सकल.
हा
पुढची प्रोसेस तर बघा तुम्ही, तुमच्या तोंडात नाही पाणी आलं त्याच्यावरून पुढं.
ही खाऊन बघ थोडं.
थांबा ना एक मिनिट, ठेवा खाली, पार चटका लागन लगेच हातात घ्यायची.
असं धरायचं, हे असं धरून
ते मला थोडं राहिलं ना तर शेवटचं ते काढताच येत नाही त्याच्यामधलं. हळूहळू तेल उडन.
असं काढायचं. रेशमेत परात भर तरी करायचं.
कशाला बस आलं ना, प्रसादापुरतं झालं तर बस झालं.
पोरं आले तर परसाद वाटावं लागतो.
सारखं आता राहू द्या.
हा मला आवडते, तुला माहित आहे ना आत्याला बुंदी आवडते.
हा त्याला काय नाही आवडत.
त्या दिवशी तुझ्या इथं काय कार्यक्रम होता, दिलती एवढी एवढी.
खाल्ली मग तुम्ही वाळू वाळून 4-5 दिवस तर वाळायलाच ठेवली होती, त्याला कडक करून आणली पार. एक एक दाणा नाही दिला. मी म्हणलं माझ्या मम्मीने दिली, एकटीने खाऊन घेतली.
आता तुझ्या भावाचं लग्न आहे ना रेशमी, हा बुंदीच सांग कराय त्या पाहुण्यांना.
हा हा, 4-5 दिवस आधीच जाऊ आपण, म्हणजे कसं तुम्हाला गरम गरम खाता येईल अजून पत्र्यावरची. कुठं काय नाही म्हणलं चार
4-5 दिवस येईन वय मी.
कमून आता माझ्या घरच्यांचं लग्न असल्यावरती 4-5 दिवस नाही येणार का आधी?
वरडू नको बाई, कान भरले टाक.
नाही मग तेच सांगा ना, इकडून तुमच्या नातेवाईकाचं लग्न असल्यावरती
हा गणपती बसल्यावर आरडत नाही म्हणतात आनंदात.
नाही. गणपतीलाही कळत, असं भेदभाव करायचा नसतो. आताच सांगत आहे तुम्हाला मी.
बर उलट धरू नको.
तुम्हाला माझ्यासोबत यावाच लागल.
गॅस करू मोठा.
नाही थांबा, थोडासा करा नॉर्मल.
चांगली आयडिया आहे बाई रेशमी.
मग डोकलिटी आहे की नाही?
इसको बोलते कली, खली बोली कली.
काय बोलत आहे तुम्हालाच माहित, तुम्हालाच माहित काय बोलत ते.
<laughs> अगं थांब थांब थांब, ते मोजलंय का ते पाणी किती टाकलंय काय?
काय अहो मोजलंय ना, गुलाबजामुन सारखं तुमचं नाही ऐकलं मी आता ह्या वेळेस. मी मामानानी करू राहिले बरोबर. अहो हे बघा, हीच वाटी होती, त्यांनी बेसन टाकलं होतं ना एक वाटीभर, तर आता एक वाटीभर साखर म्हणजे बरोबर होऊन जाईल.
हा
गॅस फुल केला का?
रेशमी गुलाबजामुचं 4 बार मला टोमणं देती, मग काय दगड झाले काय माझ्यावर?
माझ्या भावाकडे घेऊन चालले होते ना, म्हणून तुम्हाला खपलं नाही, अजून काय नाही.
खाल्लं नाही का?
आणले होते मग गुलाबजामुन 8-10 आता घालले असते.
ते म्हणतात ना, शिंदळकी आली घराला आणि उमरा केला ह्याला.
माझ्या भावाकडे चालले आणि घेऊन गेले.
माझा जर पाक खराब झाला ना मग बघा.
आता मी सांगितलंय का?
मग मधी मधी बोलू नका ना तुम्ही. एक काम करा, जा गणपती बाप्पा पशी बसा जाऊन, जा थोडा वेळ जरा.
अगं बरं वाटतंय ग, गणपती आहेत तर.
हा ना आत्या, बघा ना आज बघता बघता 8 दिवस झाले.
आणि 8 दिवस झाले ग, 8 दिवस झाले.
तेच तर.
आणि जाते न ग मग ते जिथं बसवलंय तिथं उदास दिसत.
किती कस तर लय म्हणजे करमतच नाही खरंच.
हा ना, करमत होत ना. दिवा बत्ती संध्याकाळचे लेकर येतात, बोलविते तर आरत ही करायला, आरती करायला.
आरती करायला मग
सकाळी आरती फ्रेश वाटत होत ग. सकाळी तू लवकर उठत होती त्यांनी.
नाही, आता उठायचंच नाही जास्त काय.
आता उठवते ना तुला गोदाडे धुवायला.
आलं बाई खरं आत्या, सगळा पसारा काढायचा आहे, मला तर लय टेन्शन आलंय पुढचा विचार करून.
अगं आता बावडे आहे, सुट्टी आहे तर कना कना घ्यायचे तूड.
अहो तुम्ही टेन्शन घेऊ नका, त्यांना यावेळेस नाही गोधड्या धुवायला लावल्या त्याच्याहून पुढे आत्या, पण तुम्ही साथ द्या फक्त. लय भारी.
कुरणात नेते ना, कुरणात. कुरणात वडा चाललाय, खळा खळा धुवून आणशील.
होय आत्या, बरं जाऊ द्या, काय नाही.
नाही काहीतरी शिजलं डोक्यात.
नाही नाही काय नाही, कुठं काय
अगं लय गरमायला लागलं ग.
गरमणार नाही तर काय होईल. पावडर लावला होता काय तुम्ही पाऊस? हा लय पांढरा दिसू राहिला.
आणि मी कवा काळी होते?
तुम्ही तर पांढराच आहे.
काळे खरंच रेशमे, तू आता एवढ्यात काळी पडली का ग? नजर झाली काय काय?
मी कुठं काळी पडले?
तू अशी नटती, अशी नटती, नुसती खरडून नटती.
शेंगा तोडायला कोण सांगितलं होतं घेऊन जायला मला? शेंगा तोडायला घेऊन गेलता ना म्हणूनच काळी पडले मी. सांगत होते पार्लरचा खर्च वाढल.
आजूक राहिल्यात आणि तोडून तेवढे राहिल्यात अजून.
थांबा लाडू करू द्या. बरोबर झालंय, थोडं पाणी कमी केलं ना.
आधी किती टाकलं होतं रेशमी पाणी?
आधी 1.5 ग्लास होता, आता 1 ग्लास आहे.
कमी पडल्यावर टाकू अजून.
हा मग गरम पाणी काढून ठेवलेलं आहे ना इथं.
पलीकडे सरकव, हात भाजन परत मला काळजी.
आता कलरचा मापच कळा नाही बाई, एवढं टाकू का हो?
कमी कर, कमी कर.
एवढं बस का?
हा टाक.
बस होईल ना?
टाक थोडा अजून, थोडं टाक. कलर कुठं आता नीट नाटके आहेत पहिल्यासारखे.
हा
जिलेबीचा कलर काय भारी होता बाय पहिला. काय मिक्स करतात आणि काय नाही.
तुम्हाला पहिल्यापासून गोड लय आवडत ना आत्या.
आता कमी केलं बाय, वजन वाढत त्याने.
आपण एका दिवशी काय करू, रबडी बनवू घरीच.
आणि टाका टाका. हा मला म्हणायचं नाही.
ह्यो दुसरा घाणा ना तुमच्यामुळं बिघडलाय, पहिला घाणा लय भारी आला होता बुंदीचा.
रेशमी पाक जास्त झाला काय? फुगन
फुगन ना, ते पेन ना अजून, थांबा ना. फिरवा वर चमचा फिरवा, ते छोटा घ्या,
राहू दे, फिरत आहे ना सगळे. कशाला भांडे खराब करते, परत तुला लय त्रास होतो भांडे घासायला लावल्यावर.
तो खराबच आहे. जास्त नका फिरू, फोडून टाकतात.
थांब, नाही नाही रेशमी, आता गार झाल्यावर बांधायचं असल त्याच्यावर तूप टाक.
हा लई गारही नाही करायचं, थोडस कोमट ठेवायचं आणि मग तूप टाकून बांधून घेऊ.
मग ऐक ना,
काय
तूप टाक त्याच्यावर आणि हे भांडे नेऊन बाहेर ठेवू.
आणि नंतर घासता येते ना ते, राहू द्या आता. एवढ्या वेळेस मला मरणाचं गरमलंय, तिकडे जाऊन बसते मी जरा हॉलमध्ये.
घमेला भर केली होय. गरमलं गरमलं गरमलंच नुसतं आहे तुझं. हे कवरात ठेवी ती, त्या पाणी टाकी.
धरा मग घासून आणा.
तुला सांगितलंय मी.
हा म्हणजे तेच म्हणत होते मी, स्वतःला म्हणत होते घासून आण रेशमाबाई. इथंच उभा राहा, मी आले एवढा हात धुवून आणि भांडे घासून आले.
चांगलं तर दिसतंय बाय, आता लावू नको म्हणशील बघ.
आत्या काय करताय?
काय ग खाते?
मग त्याला विस्कटू नका ना, ते फुटत ना सगळं.
बरं बरं हा,
नुसतं मधी मधी करायची सवयची यांना.
भांडे नाहीये अजून.
हात नका लावू, जा तिकडे जाऊन बसा.
अरे देवा,
बांधतानी सांगते, बांधतानी सांगते, राहू द्या.
हा का
हा जा.
रेशमी तूप घालू का? तूप घालू का?
हा टाका, फक्त कच्च तूप पिऊ नका.
काय म्हण सकाळ कच्च तूप पिते. रेशमे किती टाकू?
काय हो? बघ थांबा, हा मला घरात येऊ द्या. म्हणजे तुम्हाला लाडू बांधता येतात, लय सुगरण आहे तुम्ही, तुम्हाला तूप टाकता याय नाही का?
अगं मला डाळीचे येते, असला नाही कारभार येत मला, डाळीचे येते.
हा टाका, 3 चमचे टाका.
परत म्हणशील जास्त केलं आणि कमी केलं. हे
तूप तर तुमच्या हातानेच टाकायला पाहिजे, माझ्या हाताने जास्त का मी पिऊन घेणार आहे तो डबा.
बस का ह्यो रेशमी
अरे हा डबा तुम्ही कुठे लपून ठेवला होता? हा ती बार कशी कटली वर ठेवली आणि हे डबा कुठं होता?
इथंच होता. तुलाही रमा ढाण करते, खरकट करा
बघितलं का? म्हणजे आता गणपती बाप्पासाठी लाडू बनवायचे तर वर काढले, म्हणजे मला आवडत नाही का तूप?
आवडायचं पिमू धर. अगं सगळं खरकट त्या टाकी ती, म्हणून हे बाजूला ठेवलं होतं, किटलीत काढून ठेवलंय ते वापर.
आणि थोडं वर काढून ठेवा कशात तरी, मला सर्दी झाली ना नाकात सोडायचंय मला संध्याकाळीच गरम करून.
हा काढते ते तर तुला लय उलास गावरण ह्याचं टाकायचं नाकात तूप, त्यांनी सर्दी जाती, नाकाचं हाड वाढलेलं जातं. ते नाही नको मला, आणि मला नको, मला नको.
तेच ना, लय त्रास व्हायला लागला,
ते नाक वाकड व्हायला लागलं, लांबायला लागलं ना, असं वाकड होईल
लांबायला लागला गड्या आता. सरळ नाक आहे माझं, किती सगळ्यांना आवडतंय.
पिप्पानी वणी पिप्पानी करून वाजवावा. आवर.
बरं होऊ दे त्याला, झाला असेल का? गार झालंय थोडं, आता बांधावं लागन.
अगं ह्याच्यात काय ठेवलं, हे कुटीत होतीस ना.
अयो हा विलायची राय हो ना इकडं, हो इकडं विलायची राहिली ना कुटायची.
जरा दना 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 असा हात ठेवून कधी म्हणलं उडतोय उडतोय, असा हात ठेवायचा आणि कुटायचं, खाली नाही धरायचं बुडाला, असा हात ठेवून कुटायचं.
कुटीते ना, कुटीते ना, चांगली ठेसून काढते. मिरच्याचं काय ठेसा करता काय आता?
रेशमी किती दिवस झाले ह्याच्यात ह्या लाल मिरच्या झाल्या, काढावा चाळणीत ठेवावा, लाल होत्यात.
तुम्ही बसलेले असतात निवांत, ते काढायचं तुमचं काम आहे, हाय का नाही? तेवढं तेवढं तर काम करा बसल्या बसल्या.
माझं तुला मला एखादं काम तरी लाव मला वाटतंय. बोट घालून काढ त्यातलं, झालं त्याचं काम.
हा
आणि किचन वाटा सगळा साफ करून घे.
काजू टाकते ना थोडेसे,
बांधता येईन का त्यांनी?
बांधता येते.
बांधा धर,
एकच बस झालं, भांडे मलाच घासावं लागत तुम्हाला नाही. काय करताय?
बांधते ना मी.
मला वाटलं मला हानता काय, एवढा काय बांगडा मागा सरकू राहिल्या.
अगं सपसपा बांधते मी रेशमी.
नाही राहू द्या, मला बांधता येते. आत्या थोडस गरम आहे बरं काय, थोडस गरमच बांधले जातील ना पण ते नाही ना.
गरम आहे, तू तो सांगत नाही मला.
थांबा, एखादी थोबाडावर मारतात. एवढं प्रेम अचानक कसं उतू जातंय, लाडू साठूच चाललंय वाटतंय. होय आत्या? अहो, थांबा ना, लागलं ना. हो. कानाला लाग.
अगं ऐक ना, तुला गरम घाम आलाय रेशमी म्हणून ग.
घाम आलाय का तुम्ही राग काढू राहिला हलू आणून?
नाही नाही
हा गं बसा गड्या. हे मागचं कानातलं हे किती लागलं?
दाखव
हे काय इकडं मागं गेलं ना. नका काढू नका, मला नाही येत घाम. ठेवा खाली, ठेवा.
रेशमी, तुला असं करमत नाही मला ते हे गरम
आता आता मा नाक फोडीता का? कान फोडलाय. करमत नाही. काय मला वाटलं तुमच्या अंगात आला का, तुम्ही असं का करता अचानक?
हवा घालीत होते. अगं छान दिसतंय ग, धरू का?
कशाला दमका? आधी गणपती बाप्पाला प्रसाद आणि मग तुम्हाला आरती झाल्याशिवाय काही नाही. आत्या तुम्ही तरी करून दाखवा.
करू का?
हात धुतला का?
बरं येते हात धुवून.
तेच म्हणलं, धुतला का चांगला? आता छोटे छोटे घ्या की, छोटे छोटे घ्या.
आता काय त्या काट्याने घासू?
हे तुमच्यासारखंच मला अजून काही जमलं नाही.
हा कसं जमन आला का बघितलं हा बरोबर आहे, सरक
थोडं मोठा झाला आत्या, मोठा झाला बघा. हा छोटा, हा मोठा.
कर पटापटा.
भांडे पडलेत घासायचे. भांड्याचा कडकाटच येतो बाय. भांडे भांडे भांडे
एका दिवशी नाही जमलं तर काय होईल पण?
एवढ्या करायला किती भांडे? 1 2 3 4 5 6 7 8.
मला सांगा, गणपती बाप्पा यायचेत का परत परत घरी?
नाही ग.
मग त्यांच्यासाठी चाललंय ना, मग कमून बरं हे करताय तुम्ही, एवढे भांडे आणि तेवढे भांडे घाशा नाही.
बस का आता हे बारीक.
हा छान दिसतोय. हा त्या तेवढेच राहू द्या.
रेशमी गरज लागते ना माझी.
तुपही बरोबर पडलं, तुपही बरोबर झालं आणि पाकही बरोबर झाला, छान जात आहे एकदम.
होय. पाक पाक पाक. होय रेश्मा, मला मदतीला घेतल्याशिवाय तुझं पोट भरतं का? ताना ताना नाना नाना करती गोपाळा.
नाही.
हा, हे असा नुसता फिरवायचा हाताने, भारी दिसते ग, है ना?
बाई, सगळं इकडंच ठेवलंय सामान, दुधाचंही पातीलय. ओ इकडे इकडे या लवकर, ते द्या सारखं माग माग कमून पळत आहात त्या. किती मस्त वाटत. गणपती बाप्पा तुमच्यासाठी स्पेशल लाडू, बुंदीचे लाडू. पाया पडावा आत्या. एवढी घाई कमून करता ठेवायची लाडूला? सारखा पाया पडू द्या. गणपती बाप्पा मोरया, मंगलमूर्ती मोरया. चला आत्या,
अगं रेशमे, करून घे ना आरती.
किती वाजल्यात? 5:30 वाजले संध्याकाळचे. ह्या टायमाला कोण करते आरती?
आता गणपती 5:30 ला बसल्यावर का आरती करीत नाहीत का 6ला 5ला?
मग आता सगळ्यांना येऊ द्या, यांना येऊ द्या, सगळे येऊ द्या. आपण शेजारच्या पाजाराला बोलवतो. आणि आता टाइम आहे का आरती करायचं? संध्याकाळी करू आरती, रोजच्या टायमिंगला 7 वाजता.
आज काय होते लवकर केली तर आरती.
मग काय दोघींनीच?
त्याला काय होते रेशमी?
हा ना, आता मला चांगलं कळत आहे, मला चांगलं कळत आहे.
हा.
इकडून पाणी टपकत आहे, चांगलं कळत. चला गणपती बाप्पा तुमच्या लाडूवरती आता तुम्हीच लक्ष ठेवा, हा, आरती होईपर्यंत. चला चला ना.
रेशमे, कर की आजच्या दिवस लवकर आरती.
काय नाही नाही नाही, चला 7 वाजता करायची आरती.
कर ग.
आत्या ते बघा, एवढं काय बुंदीचा लाडू आवडत आहे तुम्हाला? हा हा आवडती ना, मग आपण 7 वाजता खाऊ.
खरंच बुंदी लय आवडती मला.
चला
7ला लय टाइम आहे ग.
वाजते, चला चला.
काटा फिरू का?
काटा ना,
हा.
चला गप घरात झोपा. चला त्या बघ, लाडू कडच बघा त्या. ए भगवान.